गाड्या सुटल्या. सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालवली. चालू सीझनचं हे पहिलं मैदान आणि पहिल्या मैदानात पहिला सेमीचा मान कुणाच्या नशिबी? काही क्षणाचा अवधी, कोण कुणाला कमी नाही. आदतचा रणसंग्राम आहे, चिलीपिलीचा खेळ आहे. कोण होतोय पहिल्या गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाखपणा. दोघात अटी आणि तटीची लढत झाली. कोणाच्या नशिबी दुसऱ्या गुलालाचा मान? काही क्षणाचा अवधी, अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर आणि अतिशय सुंदर अशी लढत झाली.
काटा किर्र लढत झाली ही सुद्धा.
या गाड्या सोडा गेलेल्या बाहेर नाही या. अय पुढे जाणार. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये धुरळा उडायला लागला. कोण होतोय कोकण केसरी सन 2024 मधला तिसऱ्या सेमीचा गुलालाचा मान कुणाच्या नशिबी? काही क्षणाचा अवधी, लढत चालू आहे तिघात. काटा किर लढत आहे, पडेल म्हातारा अडेल तरणाय. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला म्हाताऱ्याचं निर्विवाद वर्चस्व. ड्रायव्हर त्याबद्दल या ठिकाणी समीर शेठ सुर्वे यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपये बक्षाले. आनंदा ड्रायव्हरला. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला आदतचा शेवटचा 4 सुटला. 4 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतोय चौथ्या गुलालाचा मानकरी? चौथा गुलालाचा मान कुणाच्या नशिबी? काही क्षणाचा अवधी. कसा आदतचा खेळ आहे, गती आणि गती बरोबर शिस्त. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.